कर्नाटकमध्ये सर्वसामान्यांसह नेते, क्रिकेटर आणि सेलिब्रिटींनी मतदानाचा हक्क बजावलाय. पाहूया या संदर्भातल्या बातम्या. भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार आणि कसोटीपटू राहुल द्रविडनं बंगळुरूमध्ये मतदानाचा हक्क बजावला. यावेळी द्रविडसह त्याच्या पत्नीनंही मतदान केलं. आध्यात्मिक गुरु Shri Shri Ravi Shankar यांनीही बंगळुरूमध्ये मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी नागरिकांना मतदानासाठी बाहेर पडण्याचं आवाहन केलं. केंद्रीय मंत्री आणि भाजप नेते सदानंद गौडा यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. कर्नाटकातील पुत्तूर इथल्या मतदान केंद्रावर जाऊन त्यांनी मतदान केलं. माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांनीही मतदानाचा हक्क बजावला. हासन इथल्या मतदान केंद्रावर त्यांनी मतदान केलं. या निवडणुकीत पक्षाची कामगिरी चांगली राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री आणि जनता दल सेक्युलरचे नेते एच डी कुमारस्वामी यांनीही मतदान केलंय. रामनगर इथल्या मतदान केंद्रावर जाऊन त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. भाजप नेते जगदीश शेट्टार यांनीही मतदानाचा हक्क बजावलाय. हुबळी इथल्या मतदान केंद्रावर त्यांनी मतदान केलं.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.